उपविभागीय महसूल अधिकारी संदीपजी अपार यांच्या हस्ते सेवा पंधरवाडा अंतर्गत भटक्या विमुक्त जमाती यांच्यासाठी वडगाव येथे विविध प्रमाणपत्राचं वाटप. बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे वडगाव येथे सेवा पंधरवाडा अंतर्गत सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत वडगाव येथे उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर संदीपजी अपार सर यांच्या मार्गदर्शनाखाली विमुक्त भटक्या जाती जमाती यांच्यासाठी विविध दाखले, प्रमाणपत्र, आधार card, Ayushman Bharat card, election card, जात प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट, उत्पन्नाचे दाखले आणि इतर आवश्यक प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आले. सदर शिबिरासाठी राजेश वजिरे, तहसीलदार बार्शी टाकळी, संदीपजी बोळे, मंडळ अधिकारी खेरडा बुद्रुक, पुरवठा विभागातील लिपिक शेगोकर साहेब, वडगावचे सरपंच बाबर, पोलीस पाटील संजय निलखन, खेरडा मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, सेतुधारक, राशन दुकानदार, आधार कार्ड केंद्र संचालक, वडगाव गावातील लाभार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. सदर शिबिरात एकूण पंच्याऐंशी विविध दाखले, प्रमाणपत्र तहसीलदार यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. सदर शिबिरात माननीय तहसीलदार साहेब यांनी लाभार्थ्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि त्यांना मार्गदर्शन केलं. शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि गावातील लाभार्थ्यांनी तहसील कार्यालय बार्शी टाकळी आणि महसूल विभाग तसेच उपस्थित सर्व टीमचे आभार मानले, अशी माहिती आमचे तालुका प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांना महसूल सूत्रांनी दिली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.